मित्र नमस्कार. आ निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत पानभोसी गावच्या सरपंच, महाराष्ट्र राज्यामध्ये उत्कृष्ट सरपंच पुरस्कार प्राप्त आणि नांदेड जिल्हा अ, ह्याचे प नांदेड जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आमच्या गावच्या उत्कृष्ट सरपंच आदरणीय महोदया सौ राजश्रीताई मनोहररावजी पाटील भोसीकर आज यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर अत्यंत दुर्मिळ असलेले हे कुंभईचे रोप आपण या सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये लागवड करून त्यांच्या वाढदिवस साजरा करत आहोत. यांच्या कार्यक्रमामध्ये आपल्या पानभोसी गावामध्ये अनेक ठिकाणी रोप लागवड करून अ, रोप लागवड चळवळ राबवलेली आहे. या ठिकाणी आपण निसर्ग सेवा गटाच्या वतीने आजच्या अखंडपणे एक हजार दोनशे नव्वदव्या दिवशी या सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर पानभोसी येथे अत्यंत दुर्मिळ होत असलेल्या आणि प्रत्येकाच्या धार्मिक कार्यात, लग्न लग्न कार्यामध्ये अत्यंत उपयुक्त असलेल्या कुंभईच्या रोपाची लागवड करत आहोत. आपण या ठिकाणी एक हजार दोनशे नव्वदव्या दिवशी, अखंडपणे एक हजार दोनशे नव्वदव्या दिवशी आम पानभोसी गावच्या सरपंच सौ राजेश्री भोसीकर यांच्या शुभ हस्ते आपण हे रोप लागवड करतोय. लागवड केलेल्या रोपास पाणी पुरवठा करण्यात येत आहे. या सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये गावातील व परिसरातील सर्वजण वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करत येतात आणि रोप लागवड करूनच वाढदिवस साजरा करतात. Thank you.